आपण लहानपणापासून एखादे स्वप्न बघतो आणि जेव्हा ते स्वप्न खऱ्या अर्थाने साकार होते तेव्हा जणू अवकाशात उंच झेप घेतल्यासारखे आपल्याला वाटते. आज आपण अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी लहानपणापासूनच त्यांचे ध्येय ठरवले होते आणि आज ते खऱ्या अर्थाने साकार झाले आहे. त्या म्हणजे I B T म्हणजेच इनोव्हेटिव्ह ब्युटी टेक्निक्स इंटरनॅशनल अकॅडमीच्या Miss Bhagyshri Dharmadhikari ma'am, ज्यांनी लहानपणापासूनच त्यांचे ध्येय ठरवले होते आणि आज ते खऱ्या अर्थाने साकार झाले आहेत. आणि त्यांनी गिनीज वर्ल्ड बुकमध्ये देखील त्यांच्या विश्वविक्र विक्रमाची नोंद केली आहे. त्यांनी अवघ्या आठ तासात पासष्ट मेकअप करून त्यांचा हा विक्रम अविस्मरणीय ठरला होता. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या ह्या कारकिर्दीबद्दल. मॅम, इंडिया लाईव्हमध्ये मी तुमचे मनपूर्वक स्वागत करते.
हॅलो.
हॅलो. सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
येस. मी Bhagyshri Dharmadhikari. बरंचसं तर तुम्ही आधी इंट्रोडक्शनमध्ये कव्हर केलं आहे. तर अ, तेच आहे की जे मी एक ओळख ह्याच्यामध्ये मी एकच गोष्ट सांगेल की तुम्हाला काय करायचं आहे, जर माणसाचा गोल फिक्स असेल तर माणूस काहीही अचीव करू शकतो. बाकी तर पूर्ण इंटरव्ह्यूमध्ये माझ्याबद्दल तर तुम्हाला सगळं समजेलच. तर अ, ही गोष्ट फक्त तुम्ही लक्षात ठेवा की गोल फिक्स करा. आजच्या यंगस्टर्सला माझा हा मेसेज आहे की गोल फिक्स करा आणि मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही अचीव करू शकता.
एक ब्युटिशियन म्हणून तुम्हाला कधीपासून आवड निर्माण झाली व एक ब्युटिशियनच का?
अच्छा, लहानपणापासून मला ह्या गोष्टीची आवड होतीच आणि प्रत्येक मुलीला ह्या गोष्टीची आवड आहे. छान नटणं थटणं, मॅचिंग मॅचिंग सगळ्या गोष्टी वेअर करणं, ते गोष्टी आधी आवड होती.
हो.
पण अ, माझं अकॅडमिक इयर्स जे कंप्लीट झाले त्याच्यानंतर मग मी फॅशन डिझायनिंग साठी हे केलं होतं, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि बाय प्रोफेशन मी फॅशन डिझायनरसुद्धा आहे.
ओके.
आणि ते शिकता शिकता मला असं वाटलं की आपण एक ब्राईडचा आउटफिट जो आहे, ठीक आहे, तो एका ना विशिष्ट थॉट प्रोसेसने आपण रेडी करतो.
ओके.
त्याच्यामध्ये त्याचे कलर, वर्क, मेजरमेंट सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी एक थॉट प्रोसेस असते. आणि अ, जेव्हा पूर्ण ब्राईड तो आउटफिट वेअर करते आणि तिचा मेकअप किंवा तिची ज्वेलरी त्या प्रकारे नसेल तर मग आपली जी आउटफिटवरची पूर्ण मेहनत आहे ना वाया जाते.
ओके.
सो हा एक छोटासा माझा इंटेन्शन होता की मी पण मेकअप शिकावा, म्हणजे जेणेकरून मी ज्या थॉट प्रोसेसने ब्राईडचा आउटफिट रेडी करते आहे, ठीक आहे, त्याच थॉट प्रोसेसने मी त्या हिशोबाने तीच फॉलो करून मेकअपसुद्धा करेल.
ओके.
म्हणजे जे माझ्या मनात तिच्या डिझायर लुक आहे ते मी हुबेहूब तिथे उतरवू शकते असं.
उतरवू.
तर आणि मेन म्हणजे मला डबल इन्कम पण मिळेल. सो हा एक छोटासा माझा एक होता की आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये एंटर करू, हा एक छोटा मोटिव्ह होता.
हो हो हो.
पण मी ज्यावेळेस ह्या इंडस्ट्रीमध्ये एंटर केलं, मी क्लासेस जॉईन करायला बघितलं किंवा अ, बऱ्याचशा गोष्टी मला मेकअप शिकायचा आहे किंवा मग हळूहळू हळू मेकअपमध्ये पण बरेचसे टाईप्स मला समोर आले.
ओके.
तर मग मी अ, सगळं एक्सप्लोअर जसं जसं करत गेले तसं तसं मला जाणवलं की ह्या क्षेत्रामध्ये शिकवण्यासाठी फीज खूप जास्ती आहे आणि त्या फीजच्या मानाने जे एज्युकेशन आहे ते खूप कमी दिलं जाते.
खूप जास्त.
म्हणजे मी फक्त कटक्रीज शिकण्यासाठी तीन लाख रुपये खर्च केला.
फक्त कटक्रीज हा आय मेकअपचा एक छोटासा प्रकार आहे, म्हणजे मी होल आय मेकअप सेशन पण नाही म्हणत, एक छोटा प्रकार आहे, तीन लाख रुपये खर्च केला. म्हणजे असं मला वे मेकअप या सब्जेक्टमध्येच मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या अकॅडमीमध्ये पैसे भरून आणि शिकून ते हे मिळालं. कुठे कुठे मला चांगला एक्सपिरियन्स आला, कुठे कुठे मी डिमोटिवेट झाले. तर मग असा सगळा एक्सपिरियन्स आला. ते ह्या सगळ्या गोष्टींमधनं मला एक लक्षात आलं की फॅशन डिझायनिंगसाठी ऑलरेडी खूप छान छान कॉलेजेस आहेत की जे चांगल्या प्रकारे स्टुडंटला शिकवत आहेत आणि स्टुडंट छान प्रकारे घडत आहेत, ठीक आहे.
ओके.
पण ब्युटी ह्या क्षेत्रामध्ये असं एक एक काय म्हणतात एज्युकेशन सेंटर नाही आहे की जिथे जिथे एखाद्या स्टुडंटला तिथे काम करायचं असेल किंवा शिकायचं असेल आणि फ्युचर त्यांना ब्युटी क्षेत्रामध्ये घडवायचं असेल तर तिथे तसं काही नाही आहे, आणि आहे तरी ते खूप जास्ती कॉस्टली आहे.
हो. बरोबर.
असं हे मी स्वतः एक्सपिरियन्स केलं आणि त्याच्यातनं गेल्यानंतर वाटलं की नाही, हे रिअलायझेशन झाल्यावर मला असं वाटलं की आपण ह्या फील्डपेक्षा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये जास्ती चांगलं करिअर करू शकतो. कारण की एक बिझनेस जेव्हा आपण करतो ना तेव्हा मार्केटमध्ये नीड काय आहे हे जर आपण समजून घेतलं तर मग आपला बिझनेस हा जास्ती चांगल्या प्रकारे रन होऊ शकतो.
हे हो.
तर मला ती नीड त्यावेळेस समजली की बाबा भरपूर माझ्यासारख्याच अशा गृहिणी आहे किंवा मुली आहेत की ज्यांना ह्या इंडस्ट्रीमध्ये पुढे काम करायचं आहे पण मग त्यांना लाईट राईट प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे आणि त्यांना कोणी गायडन्स करायला तयार नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तो एक विषय होतो आणि ही इंडस्ट्री त्याच गोष्टीमुळे थोडीशी मागे पडते असं.
थॉट हो. हो, बरोबर.
तर मग तिथून I B T हे डोक्यात आलं की आपण अशी एक इन्स्टिट्यूट ओपन करावी की ज्याच्यामध्ये ब्युटीचे सगळे जे पिलर्स आहेत ते शिकवले जातील बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत, आणि जितका पैसा मी खर्च केला आहे, ठीक आहे, तित त्याच्याही पेक्षा म्हणजे मी जर हंड्रेड पर्सेंट केला तर टेन पर्सेंट अमाऊंटमध्ये I B T तुम्हाला शिकवते असं.
हो. हं. ओके, ओके.
तर मग खूप लेसर अमाऊंटमध्ये खूप मॅक्झिमम तुम्हाला नॉलेज इथे प्रोव्हाइड केलं जातं. सो तोच एक विषय होता की कमी पैशामध्ये कॅन्डिडेटला जास्तीत जास्त एज्युकेशन आणि नॉलेज द्यावं, ठीक आहे.
जास्त एज्युकेशन.
सो तो हा एक विषय होता. आणि मग त्याच्यामध्ये मग हेअर पण आहे, स्किन आहे, नेल आहे, मेकअप आहे, म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलला सगळे कोर्सेस आपण इथे कवर करतो असं.
हो. ओके. मॅम, मग ह्या क्षेत्रातील तुमचा अनुभव किती वर्षांपासूनचा आहे?
आता I B T स्थापन करून एक नऊ वर्ष झाले मला, आणि तिथून आधी एज्युकेशन वगैरे जर याचं घेत घ्यायचं झालं तर मग तरी साधारण एक चार ते पाच वर्ष तुम्ही अंदाज लावून घ्या असं.
अच्छा, ओके. आणि ह्या क्षेत्रातील तुमचा सर्वात पहिला अनुभव कसा होता?
तुम्ही चांगला विचारताय का वाईट विचारताय?
अ, तुम्ही सांगू शकता, चांगला अनुभवही सांगू शकता, वाईटही सांगू शकता.
ओके. चांगला अनुभव हा होता ह्या क्षेत्रामधला की माझ्या फॅमिलीनी मला खूप सपोर्ट केला. सगळ्यात इम्पॉर्टंट ती गोष्ट आहे.
हो, हो.
आणि हा माझा कोणत्याही कोणतीही वुमन आहे ना, तिला कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करायचं असेल त्यांच्या फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
तर मग माझ्यासाठी Good memory I B T open करण्यामागची हीच आहे की माझ्या फॅमिलीने खूप चांगला सपोर्ट केला आणि त्याचबरोबर मी ही एक बिझनेस आयडिया घेऊन नाशिकमध्ये आले ना, तर नाशिककरांनी सुद्धा माझ्या आयडियाला खूप सपोर्ट केला आणि भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजे असा एक पण दिवस नाही आहे जेव्हापासून I B T सुरू केली आणि आत्तापर्यंत की मी रिकामी बसलेले आणि माझ्याकडे काही काम नाही आहे, असा एक पण दिवस नाही आहे. तर हा माझा चांगला एक्सपिरियन्स याच्यासाठी मी सांगू शकते की तुम्ही फक्त सुरुवात करा, लोक आहेत तुम्हाला सपोर्ट करायला, फक्त त्या क्वालिटीने तुम्हाला त्यांना काम द्यायचं आहे.
बरोबर.
आणि विश्वास जो आहे तो सपोज समोरचा जर आपल्यावर ठेवतोय तर आपल्याला पण त्यांच्या तो त्याचं पात्र ठरायचं आहे. तर तो एक आहे. नाशिककरांनी मला सपोर्ट केलेला आहे, माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केलेला आहे आणि मी पण त्यांच्या विश्वासावर पात्र होण्यासाठी रोज मेहनत करते.
बरोबर.
So this is my good experience.
Okay.
असं फेल्युअर कधी मला झालं असं मला वाटलं नाही.
हं. अ, मॅम, तुमच्या मते सौंदर्याची व्याख्या काय आहे किंवा सौंदर्य जपण्यासाठी कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते?
माझ्यासाठी जर सौंदर्याची व्याख्या विचारणार तर इंटरनल हेल्थ खूप महत्त्वाची आहे, ठीक आहे. कारण की आपली स्किन आणि आपली ब्युटी म्हणजे आपल्या बॉडीमध्ये काय चालू आहे त्याचा आरसा असतो, ठीक आहे.
बरोबर.
हे तर तुम्ही आधी पण ऐकलंच असेल. त्याच्यामुळे आपली इंटरनल हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमचं इंटरनल हेल्थ चांगली असेल, ते फिजिकली असू दे किंवा मेंटली असू दे, ठीक आहे, तुम्ही आतमधून किती चांगले आहे, तुमचं डायजेशन किती चांगलं आहे, तुम्ही एक्सरसाइज करताय, तुमचं वेट, तुमची फिगर किती मेंटेन आहे, किंवा तुम्ही किती काय म्हणतात तुमचा स्टॅमिना किती काम करण्याचा, ठीक आहे.
हो. हो. किती चांगलं आहे. हो. बरोबर. बरोबर.
ही सगळ्यात मेन म्हणजे माझ्यासाठी ब्युटी आहे, ठीक आहे.
ओके.
आणि एक्सटर्नल ब्युटी जर म्हणाल तर सगळेजण सुंदर आहे, ठीक आहे.
हो, हो.
आणि फक्त थोडी अजून चांगली ग्रूमिंग जर तुम्ही स्वतःबद्दल ठेवली तर मग अजून छान तुमचं प्रेझेंटेशन असू देत किंवा मग क्लायंटशी बोलतानाचा जो कॉन्फिडन्स आहे तर तो तो थोडासा ग्रूमिंगनी अजून इम्प्रूव्ह होऊ शकतो असं मला वाटतं. तर भरपूर जे असे लेडीज आहेत की ज्या खूप एज्युकेटेड आहे, खूप नॉलेजेबल आहे, कुठेतरी ग्रूमिंगमध्ये कमी पडतात.
बरोबर.
तर मला मला हा एक मेसेज द्यायचा टीनेजरसाठी पण आणि वर्किंग वुमनसाठी पण, तुम्ही तुमच्या ग्रूमिंगकडे लक्ष द्या, ठीक आहे.
हो.
तुमचं बोलणं असू दे किंवा तुमचे हेअर असू दे, तुमचं लिपसिंग असू दे, प्रत्येक गोष्ट अशी ऑन पॉईंट असायला हवी असं. त्याच्यामुळे एक एक हे आहे की माणूस आपलं ऐकण्याआधी आपल्याकडे बघतो आणि मग तो ठरवतो की याचं किती ऐकायचं असं.
हो. बरोबर आहे.
तर तर आपलं फर्स्ट इम्प्रेशन कधीही चांगलंच असायला हवं.
हो.
तर ग्रूमिंग चांगलं समोरच्या समोर प्रेझेंट होण्यासाठी करावं. आपण चांगलं दिसत नाही आणि आपण लायनर लावलं आपण छान दिसू, चांगलं दिसण्यासाठी नाही.
बरं.
ऑलरेडी तुम्ही ब्युटिफुल आहात, फक्त ती ब्युटी इन्हान्स करण्यासाठी ग्रूमिंग हे करणं गरजेचं आहे.
हां.
सो माझ्या लेखी हीच व्याख्या आहे, इंटरनल हेल्थ, मेंटली, फिजिकली प्रॉपर असली पाहिजे आणि त्याच्यानंतर तर मग ग्रूमिंग म्हणजे तुम्ही काही जरी केलं तरी पण तुम्ही सुंदरच दिसणार, कारण की तुम्ही इंटरनली तेवढे पॉझिटिव्ह आहात असं.
हो. बरोबर. हो, बरोबर आहे. या क्षेत्रात पदार्पण केल्यानंतर म्हणजे सुरुवातीला तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
हां, बेसिकली मी अ, अडचणींचा सामना म्हणजे हाच आहे की मी फक्त एक मुलगी नाही आहे, तर मी सून पण आहे, ठीक आहे, मी एका मुलीची आई पण आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे अ, बऱ्याचशे फॅक्टर्स आहेत की जे कन्सिडर करावे लागत होते की अ, मला ह्या माझ्या स्वप्नांकडे पण बघायचं, फॅमिलीकडे पण बघायचं, त्याचबरोबर माझी छोटीशी मुलगी आहे तिच्याकडे पण बघायचं.
बरोबर.
तर मला त्रास ह्याच गोष्टीचा झाला की ज्यावेळेस मी हे एज्युकेशन घेत होते किंवा I B टीमध्ये आता पण मी कंटिन्यू सतत आम्ही काम करत असतो, ठीक आहे, एक दिवस पण असा नसतो की जो रिकामा आहे, सन इवन संडे पण, ठीक आहे, प्रत्येक दिवशी काही ना काही काही ना काही I B टीमध्ये वर्किंग असतं. तर मग माझ्यासाठी एक हेच आहे की मला माझ्या मुलीला थोडा कमी वेळ देता येतो, बस ह्याच गोष्टीची मला थोडीशी खंत आहे, बाकी तर ऑल ओके.
हं, हं, हं. हं. अ, ब्युटिशियन म्हणून एखादी आव्हान आव्हानात्मक परिस्थिती कधी येते आणि तेव्हा ती परिस्थिती तुम्ही कशी हाताळता?
आता ब्युटिशियन म्हणून आव्हानात्मक परिस्थिती तेव्हाच येते जेव्हा तुमच्याकडे नॉलेजची कमतरता असते.
बरोबर.
जर तुम्ही राईट नॉलेज घेतलं, तुम्हाला सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित माहिती आहे की कोणती स्किन आहे, सपोज ड्राय स्किन आहे तर तिला कसं हँडल करायचं, ऑइली स्किन आहे तिला कसं हँडल करायचं, किंवा सेन्सिटिव्ह स्किन आहे, काही स्किन कशा एकदम रिॲक्टिव्ह असतात, असं थोडंसं जरी काही लावलं तरी लगेच रेडनेस किंवा रॅशेस येतात.
बरोबर. हो. हो.
तर ज्या वेळेस तुमच्याकडे राईट नॉलेज नाही आहे त्यावेळेस तुमच्यासाठी एव्हरी डे हा आव्हानात्मक असणार आहे.
हो, करेक्ट आहे.
जर तुमच्याकडे नॉलेज असेल की कसं क्लायंटला हँडल करायचं, कसं प्रोडक्ट आणि इन्ग्रेडियंट्सला हँडल करायचं आणि तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल असेल तर मग मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्या गोष्टी इझी आहेत असं.
एक्सपिरियन्स, हो. ईझी.
तर मग मेन म्हणजे सगळ्यांना पण मला परत अगेन अगेन मी हे काही काही मेसेजेस असे देते की मला असं वाटतं की ते टीनेजर्सनी लक्षात ठेवावे की तुम्ही एक्सपिरियन्स घ्या. काही जण असे ना शिकल्या शिकल्या लगेच त्याचं सेंटर किंवा लगेच ते ओपन करण्यामागे खूप गुंतून जातात आणि तिथे काय होतं, तो छान शोरूम तर क्रिएट होतं पण मग एक्सपिरियन्स कमी पडतो असं.
बरोबर.
तो सुरुवातीला मला असं वाटतं की आपण एक्सपिरियन्सकडे लक्ष दिलं पाहिजे, मग आव्हानात्मक परिस्थिती जी आहे ती टळेल.
हो. हो. हो, बरोबर.
सो ते एक आहे. आणि इन केस कधी असं झालं की बाबा आपल्याकडनं एखादी गोष्ट चुकली आहे किंवा काय किंवा काय, तर मग त्यावेळेस आहे ना आपल्यासोबत कोणी जर एक मेंटर असेल ना सोबत की आपल्याला गाईड करणारी व्यक्ती, तर ते ती परिस्थिती इझिली हँडल होते, इझिली हँडल होते.
हो. बरोबर. इझिली हँडल होतं.
तर तीच गोष्ट ना I B T खूप सेन्सिटिव्हली हँडल करते.
हो.
म्हणजे आमचे जे स्टुडंट्स आहेत, ठीक आहे, ते आमच्याकडनं शिकून गेल्यानंतर कुठे जॉब करताय किंवा ते त्यांचा बिझनेस जरी करताय तरी पण त्यांना जर काही अडचण आली तर ते आम्हाला चोवीस तास कधी पण कॉल करू शकतात आणि आम्ही त्यांना सपोर्ट करत असतो.
हो, हो. हो.
की बाबा नाही, तुला हे याचा प्रॉब्लेम आहे ना, चल लगेच हे कर.
हो.
किंवा मग अ, तुला एखादं क्लायंट येतं आहे, तुला कधी कधी माणूस होतं की कन्फ्यूज होऊन जातो, तर त्यावेळेस आम्ही स्टुडंटचं बॅकबोन म्हणून काम करत असतो.
हो. बरोबर.
म्हणजे स्टुडंटला कधी आम्ही एकटं सोडत नाही.
हो.
तर ही गोष्ट I B T खूप सेन्सिटिव्हली हँडल करते.
जसे की मॅम म्हणाला I B टीचं मॅम मॅमच्या तोंडात सतत I B टीचं मॅम सांगत आहे, तर आता आपण I I B टीकडे वळूया. मॅम, नाशिकमध्ये I B टीची सुरुवात कधीपासून झाली?
नऊ वर्ष.
ओके.
येस.
साल?
साल इथून मागे नऊ वर्ष तुम्ही.
ओ ओके ओके. I B टीमध्ये स्पेशलायझेस कोर्सेस काय काय आहेत?
I B टीमध्ये आपण हेअर, नेल, स्किन, मेकअप हे तर शिकवतोच, ठीक आहे. त्याचबरोबर I B टीकडे prosthetic makeup, special effects makeup पण आपण शिकवलं जातं, जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये जास्ती वर्क होतात आणि I B टीने फिल्म्स पण केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते तो एक्सपिरियन्स पण इथे अ, खूप छान यूज होतो.
ओके. हो. बरोबर.
आणि अ, जसं कट्स आहेत, ब्रुजेस आहे, पंच मार्क आहे. आता मूवीमध्ये आपल्याला जेवढं रिअल वाटतं ते खरं काही नसतं.
खरं काही नसतं.
त्याच्यामुळे हे सगळे जे मेकअप्स आहेत, ठीक आहे, हे सगळे मेक हां हे सगळे मेकअप्स आम्ही शिकवतो त्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर स्टुडंटला प्लेसमेंट्स पण देतो.
ती सर्व मेकअपची कमाल असते. हो.
म्हणजे अ, आमचे काही प्रोडक्शन हाऊसची आहेत टायअप्स, तर मग आम्ही स्टुडंटला तिथे त्यांना ॲज अ एक्सपिरियन्स घेण्यासाठी पाठवतो.
ओके.
असं म्हणजे एज्युकेशन झाल्यानंतर लगेच लाईव्ह एक्सपिरियन्स आला तर आपली जी कला आहे ती अजून अ, काय म्हणतात ना, अ, पुढे अ, हे होते असं.
पुढे नेत जातो आपण. नाशिकमध्ये I B टीमध्ये सिडास्कोची सर्वप्रथम सुरुवात I B टीमध्येच झाली, तर मग सिडास्कोचे बेनिफिट काय काय आहेत?
I B T, yes. Yes, good question. सिडॅस्कोचं बेनिफिट हा आहे की भरपूरसे असे स्टुडंट्स आहेत की ज्यांना फक्त सलॉनपर्यंत मर्यादित नाही राहायचं आहे.
ओके.
त्यांना पुढे, जसं आता माझं हे होतं की मला अकॅडमी ओपन करायची, मला स्टुडंट्सला शिकवायचं आहे किंवा काय, असे बरेचसे स्टुडंट आहे की त्यांना पण ॲज अ ट्रेनर म्हणून वर्क करायचं, त्यांना पण स्टुडंटला शिकवायचं आहे, त्यांनाही पुढे जायचं आहे.
हो. हो.
म्हणजे सलॉन ही एक स्टेप आहे, ठीक आहे, हे पूर्ण फायनल डेस्टिनेशन नाही आहे.
स्टेप आहे. बरोबर.
तर ह्या स्टेपच्या अहेड पण बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मग ते जर तुम्हाला अचीव करायचं असेल, तुम्ही सिडॅस्को तुमच्याकडे क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे.
हो.
सिडॅस्को याला आपण असं आपल्या थोडक्यात इझी लँग्वेजमध्ये सांगायचं तर सिडॅस्को म्हणजे ब्युटीमधली पी एच डी असं.
हो.
एकदा तुम्ही सिडॅस्को कॅन्डिडेट झाला, तुम्हाला सिडॅस्को तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, तर तुम्ही स्टुडंटला शिकवू शकतात. तुम्ही कोणत्याही अकॅडमीमध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून जॉब करू शकतात. त्याच्याही वरती तुम्ही एअरलाईन्समध्ये ज्या कॅबिन क्रू आहे, एअर होस्टेस, त्यांनाही मेकअप आणि ग्रूमिंगचे ट्रेनिंग द्यायला तुम्ही तिथे जाऊ शकतात.
जाऊ शकता. ओके.
आणि वर्ल्ड वाईड कुठेही तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटीज सिडॅस्को कॅन्डिडेटसाठी ओपन आहे. I B T international अकॅडमीचे जे सर्टिफिकेट आहे ते पॅन इंडिया लेवलला तुम्हाला चालेल, पण जर तुम्हाला आउट ऑफ इंडिया काम करायचं असेल, तुम्हाला एक इंटरनॅशनल ॲक्रिडिएशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे.
हो.
तर त्याच्यामुळे सिडॅस्को तुम्हाला करणं म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्येच पुढे करिअर करायचं आहे आणि तुमचे ड्रीम्स खूप वास्ट आहे, तर तुम्हाला सिडॅस्को आणि सिडॅस्को जे आहे ते दोन कॅटेगरीजमध्ये होतं, एक स्किन आणि दुसरं मेकअप असं.
ओके. जसं की तुम्ही ॲक्रिडिएशनचा आता उल्लेख केला, तर मग I B टीमध्ये आणखी कोणते कोणते ॲक्रिडिएशन्स आहेत?
जसं सिडॅस्को सांगितलं तसंच आपल्याकडे इंटरनॅशनल एज्युकेशन बोर्ड आहे, सिटी अँड गिल्ड्स आहे, म्हणजे इंटरनॅशनल ॲक्रिडिएशन्स जे आहेत ते.
ओके. ओके. ओके.
म्हणजे तुम्हाला जर सिडॅस्को म्हणजे हे तुमची चॉईस आहे की तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये एक्झाम देऊन सर्टिफिकेट घ्यायचं आहे. बरेचसे स्टुडंट असे आहेत की ते सगळ्या कॅटेगरीजमध्ये एक्झाम देऊन सर्टिफिकेट्स घेतात, म्हणजे मग त्यांना अजून पुढे त्या पद्धतीने एक्सपोजर मिळावं असं.
हो. ओके. मॅम, गिनीज बुकमध्ये झालेल्या तुमच्या विश्वविक्रमाबद्दल काय सांगाल?
अच्छा, खूप छान मेमरी आहे ती माझ्या पूर्ण लाईफमधली. आणि मी तर फक्त एकच सांगेल की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे तिथे नाव तर फक्त माझं दिसतंय, पण ते एकटी माझं नव्हतं, माझ्या पूर्ण I B T टीमचं होतं आणि माझ्या मिस्टरांचं होतं, कारण की त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही.
हो. हो.
आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हा विषय याच्यासाठी केला होता की आपण ज्या क्षेत्रामध्ये गेले, उतरलोय, ठीक आहे, त्या क्षेत्रामध्ये ह्या लेवलला जायचं की पुढे कोणी कॉम्पिटिटर्स नसावं असं.
हो. करेक्ट.
सो हा एक मोटिव्ह घेऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला. तर इंडोनेशियाची एक मेकअप आर्टिस्ट होती, तिचा थर्टी फाईव्ह मेकअपचा रेकॉर्ड होता, आठ तासामध्ये पस्तीस मेकअप, आणि तो आपण ब्रेक करून आठ तासामध्ये चौसष्ट मेकअप हा केलेला आहे.
हो. हो. हो.
त्याच्यामुळे एक तो एक हे होता, बेस्ट मेमरी आहे.
बेस्ट मेमरी आहे तुमची.
आणि चौसष्ट मेकअप मी तिथे केले आणि चौसष्टच्या चौसष्ट मेकअप तिथे सिलेक्ट झाले असं.
हां.
म्हणजे असं नाही झालं की बाबा चला तुमचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक झाला आहे, पण तुम्ही स सिक्स्टी फोर मेकअप केले आणि तुमचे फक्त सिक्स्टी टूच सिलेक्ट झाले, टू डिस्क्वालिफाय झाले, असं नाही न होता सगळे मेकअप हे सिलेक्ट झाले होते.
हो.
आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये त्यांनी दिलं होतं आम्हाला, म्हणजे काही डस्की स्किनवर तुम्ही करा, काही तुम्ही मॅच्युअर स्किनवर करा, काही प्रॉब्लेमॅटिक स्किनवर करा, काही फेअर स्किनवर करा, म्हणजे असे वेगवेगळे त्यांनी त्यांच्याकडनं पण टास्क आले होते, तर ते सगळे आपण त्याप्रमाणे फॉलो केले.
हो.
पण गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड माझ्या एकटीचा नसून माझ्या पूर्ण टीम आणि फॅमिलीचा आहे.
संपूर्ण टीमचा आहे. मॅम, I B टीमध्ये झिरो इंटरेस्ट लोन अवेलेबल तुम्ही करून देता, तर मग हे एज्युकेशनल लोन ही कन्सेप्ट नेमकी काय आहे?
आता प्रत्येक डिपार्टमेंट किंवा कोणतंही तुम्हाला एज्युकेशन घ्यायचं असेल तर जसं डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला एज्युकेशन लोन फॅसिलिटी ही अवेलेबल असते.
हो.
पण ब्युटी ही जी एक कन्सेप्ट होती तिथे एज्युकेशन लोन ही कॉन्सेप्ट नव्हतीच.
ओके.
त्याच्यामुळे I B T ही मला तरी असं वाटते की फर्स्ट अकॅडमी आहे की जी education loan zero rate of इंटरेस्टने provide करते. कारण की बऱ्याचशा अशा मुली आहेत की त्यांना हे कोर्स करायची खूप इच्छा असते आणि जरी आम्ही नॉमिनल फीज घेतोय तरी काही फॅमिलीज अशा आहेत की त्यांना ती फीज पण अफोर्ड होत नाही असं.
ओके. होत नाही, बरोबर.
तर मग त्या सिच्युएशनला आम्ही एज्युकेशन लोन प्रोव्हाइड करतो. अगदी दोन हजार रुपये ई एम आय येऊन सुद्धा स्टुडंट शिकतात.
आणि कोर्स तीन महिने, चार महिने, एक वर्ष असे आहेत. कोर्स झाल्यानंतर पण मग त्यांचे ई एम आय चालू असतात. म्हणजे कोर्स झाल्यानंतरचे जे ई एम आय असतात ते स्टुडंट स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतः अर्न करून ते पे करतात. म्हणजे असे पण बरेचसे आमच्याकडे एक्सपिरियन्सेस आहेत असं. सो एज्युकेशन लोन फॅसिलिटी आम्ही I B टीमध्ये आणल्यापासून बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांनी हिंमत केली
हो.
कोर्स करायची आणि ते स्वतःच्या पायावर आता उभ्या आहेत आणि त्यांच्या फॅमिलीला ते खूप चांगला सपोर्ट करतात असं.
बरोबर. ओके. तर मॅम, नॅशनल आणि इंटरनॅशनल सर्टिफिकेशन कोर्सबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता I B टीमध्ये जे पण काही सगळे कोर्सेस आहेत, जसं हेअर आहे, स्किन आहे, मेकअप आहे, नेल आहे किंवा जर तुम्ही पूर्ण कोर्स घेतला त्याला आपण post graduate diploma in beauty therapy असं म्हणतो.
ओके.
तर मग हे सगळे कोर्स हे सगळे इंटरनॅशनल करिक्युलमनीच आपण शिकवतो.
हो.
फक्त आफ्टर कोर्स मग तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला याच्यानंतर अजून एक्झामिनेशन्स कसे द्यायचे असं.
कसे?
I B टीमध्ये छोट्यात छोटा जरी कोर्स असेल तरी तो इंटरनॅशनल स्टँडर्डनीच शिकवला जातो.
ओके. तर ह्या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या जी तरुण पिढी आहे त्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
ब्युटी इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला यायचं असेल तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे याच्यामध्ये, कारण की पूर्वीच्या काळी तीन गोष्टी नीडेड होत्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. ठीक आहे, आता चार गोष्टी नीडेड, अन्न, वस्त्र, निवारा आणि ब्युटी.
बरोबर. ब्युटी. येस.
माझी सहा वर्षाची मुलगी आहे, तिलाही सगळं गोष्टी अशा ऑन पॉईंट लागतात. प्रत्येक ओकेजनला तिला तिच्यासाठी तिच्याकडे वेगळ्या क्लिप्स आहे, हे ते, म्हणजे तिला आत्तापासून समजतं नीटनेटकं राहणं किंवा त्याची इम्पॉर्टन्स.
येस.
येस, आमच्याकडे आजी आहेत तर सत्तर वर्षाच्या आहेत तरी ते साडी नेसल्यावर एक छोटंसं फूल केसांमध्ये माळतील, म्हणजे तिथपर्यंत पण ब्युटीची नीड आहे. ठीक आहे.
हो.
आणि मला असा एक्सपिरियन्स आहे की कोविडमध्ये सुद्धा लग्न होणं थांबलं नव्हतं आणि तेव्हा घरच्या घरी का होईना लग्न झाली आणि आम्ही तेव्हा पण मेकअप सर्व्हिसेस तेव्हा प्रोव्हाइड केल्या होत्या.
हो.
असं म्हणजे कोविडमध्ये बरेचसे असे जण होते की त्यांना इन्कम सोर्स हा नव्हता किंवा तेवढे दोन वर्ष पूर्ण स्टॉप होऊन गेला. पण माझ्या साईडने जर मी सांगेल, मी तेव्हा पण शांत नव्हते बसले, तेव्हा पण कंटिन्यू ऑर्डर्स वगैरे बुकिंग्स वगैरे होत्या. म्हणजे ही इंडस्ट्री कधीच न थांबणारी आहे, कधीच न थांबणारी.
ओके. हो.
कारण की प्रत्येकाला वाटतं की आपण छान दिसावं, छान राहावं, प्रेझेंटेबल राहावं, कोणीही असू दे तिथे, कोणीही.
बरोबर. हो. करेक्ट.
त्याच्यामुळे ब्युटी इंडस्ट्रीला मरण नाही आहे. जसं अन्न, वस्त्र, निवारा, तसंच ब्युटी ही एक नीड आहे.
ब्युटी.
सो जर तुम्हाला ह्या इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं असेल तर अपॉर्च्युनिटीज पण खूप आहेत, खूप जास्ती आहेत.
खूप छान कन्सेप्ट सांगितले मॅम तुम्ही एक्झाम्पल देऊन.
येस
अ, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही. एक शेवटचा प्रश्न, भविष्यात या व्यवसायात तुम्हाला अजून कोणते बदल करायला आवडतील किंवा तुम्ही काय बदल करू इच्छिता?
येस, खूप म्हणजे माझ्या मला हे सांगायचंच होतं की ह्या इंडस्ट्रीमध्ये ना बरेचसे असे लोक पण आहेत की जे खूप आधीपासनं शिकलेले आहेत किंवा दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जे पण काही चालू होतं स्किनमध्ये किंवा तेच मेथड्स ते यूज करतायत, ठीक आहे.
बरोबर. हो.
तर ह्या इंडस्ट्रीमध्ये मला हे वाटतं की एव्हरी थ्री मंथ्स प्रत्येक ब्युटिशियननी स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे.
हो.
कारण की आता वेदर चेंज होतं आहे. तुम्ही बघा ना, आता डिसेंबरमध्ये पाऊस पडला, असं तर कधी आपण एक्सपिरियन्स केलेलं नाही आहे.
करेक्ट. हो. हो. वातावरण हो.
तर आता वेदर चेंज होतं आहे, फूड क्वालिटीज चेंज व्हायला लागल्या आहेत, लाईफस्टाईल चेंज होती आहे.
बरोबर. हो.
तर तुम्ही दहा वर्षापूर्वीचे पैंतरे आता नाही यूज करू शकत असं.
बरोबर. बरोबर आहे.
तर मग माझं असं आहे म्हणणं की प्रत्येक ज्यांचं सलॉन आहे, जो सलॉन ओनर आहे आणि त्यांच्याकडे काम करणारा स्टाफ आहे, यांचा गव्हर्नमेंटने एक सर्वे ठेवावा की ते एज्युकेटेड आहे की नाही, ते कोणत्या प्रोफेशनल अकॅडमीमधनं सर्टिफाईड आहेत की नाही, ते शिकलेले आहेत की नाही.
हो.
कारण की काय होतं, अनएज्युकेटेड हाफ नॉलेज घेऊन जर तुम्ही काम करत असाल आणि त्या कंडिशनला जर क्लायंटला क्लायंटच्या स्किनला काही झालं तर मग त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार असं.
बरोबर. बरोबर.
आणि काय होतं, या एका छोट्याशा एका व्यक्तीच्या चुकीमुळे ही पूर्ण इंडस्ट्रीचं नाव जातं आणि अशा लोकांचं नाव जातं की जे ॲक्च्युली तिथे चांगलं वर्क करतायत, असं ती एक भीती निर्माण होते.
हो, करेक्ट. हो, बरोबर. हो, हो.
सो तेच एक मला सांगणं आहे की राईट एज्युकेशन घ्या, प्रॉपरली तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घ्या, कॉन्फिडंट व्हा आणि मग तुम्ही सेटअप ओपन करा.
हो.
ज्यांचं ऑलरेडी सेटअप ओपन आहे त्यांनी स्वतःला एव्हरी थ्री मंथ्स चांगल्या अकॅडमीमध्ये जाऊन नका कोर्स करू, पण at least workshop, small small जे फाईव्ह डेज थ्री डेजचे वर्कशॉप आहे ते करून स्वतःला अपडेट ठेवा. Upgradation is the process of life.
बरोबर. करेक्ट.
त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्ही स्वतःला अपडेट ठेवलं तरच तुम्ही ह्या जनरेशनमध्ये टिकून राहणार.
हो. हो.
That's it.
अ, खरोखर भाग्यश्री मॅमसोबत संवाद साधून खूप छान वाटलं आणि ह्या मुलाखतीदरम्यान जी कोणी नवीन तरुण पिढी जी ब्युटी इंडस्ट्रीकडे वळत असतील किंवा येऊ इच्छित असतील त्यांच्यासाठी नक्कीच ही माहिती उपयोगी ठरेल. खरोखर खूप मनापासून धन धन्यवाद ma'am. India live three sixty फाईव्हसाठी मी श्रद्धा घुगे, धन्यवाद.